पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्रुनेईच्या दौऱ्यावर आहेत. भारत आणि ब्रुनेई या उभय देशातील राजनैतिक संबंधांना 40 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय पंतप्रधानांचा हा पहिलाच ब्रुनेई दौरा आहे. त्यामुळे दोन्ही देशांमध्ये उत्सुकतेचं वातावरण आहे. आज पंतप्रधानांच्या ब्रुनेई दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान आणि ब्रुनेईचे सुलतान हाजी हसनल बोलकिया यांच्या दरम्यान शिष्टमंडळस्तरीय चर्चा होणार आहे. यावेळी उभय देशांदरम्यान अनेक करार होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान हाजी हसनल बोलकिया यांच्या कुटुंबियांचीही भेट घेतील. यानंतर पंतप्रधान आज सिंगापूरला रवाना होणार आहेत. त्यापूर्वी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ब्रुनेई इथल्या भारतीय उच्चायुक्ताच्या परिसरात बांधलेल्या चॅन्सेरी भवनाचं उद्घाटन केलं. तसंच ब्रुनेईमधल्या भारतीय नागरिकांशी संवादही साधला. हे सर्व नागरिक भारत आणि ब्रुनेई दरम्यान जिवंत दुवा आहेत असं पंतप्रधान म्हणाले. तसंच बंदर सेरी बेगवान इथल्या ओमर अली सैफुद्दीन मशिदीलाही पंतप्रधानांनी भेट दिली. ब्रुनेईचे धार्मिक व्यवहार मंत्री आणि आरोग्यमंत्री यावेळी उपस्थित होते. तसंच भारतीय समुदायाचे सदस्यही उपस्थित होते. त्याआधी ब्रुनेई दारुसलाम इथं युवराज हाजी अल मुहताबी बिल्लाह यांनी पंतप्रधानांचं स्वागत केलं. त्यानंतर त्यांना मानवंदनाही देण्यात आली. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान सिंगापूरला भेट देणार आहेत. यावेळी उभय नेत्यांकडून भारत सिंगापूर धोरणात्मक सहकार्याच्या प्रगतीचा आढावा घेण्यात येणार आहे. तसंच परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर विचारविनिमय देखील अपेक्षित आहे. पंतप्रधान मोदी तब्बल 6 वर्षांनी सिंगापूरला भेट देत आहेत. भारताचं सिंगापूरसोबतचं बळकट संरक्षण सहकार्य आहे आणि उभय देशांदरम्यान व्यापार आणि गुंतवणुकीच्या ओघात देखील स्थिर वाढ दिसून आली आहे. सिंगापूर हा आसियानमधला भारताचा सर्वात मोठा व्यापार भागीदार आणि थेट परदेशी गुंतवणुकीचा प्रमुख स्रोत आहे.